मंडळी, कालच्या व्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल, सगळ्यांना ओवाळून घेतलेलं होतं, पण कियान मात्र नव्हता, कारण तो झोपलेला होता. मग सकाळी उठल्याबरोबर त्याची आंघोळ झाली आणि दिदीने त्यालाही ओवाळून घेतलं. आज आमच्या लग्नाचा वाढदिवस होता, त्यासाठी इथे मटण आणलेलं होतं, 2 किलो मटण. मी काय मटण बनवलेलं नव्हतं, पण सासूबाई म्हणल्या बनव, तर म्हणलं चला जसं होईल तसं आज मटणाची भाजी बनवूया. आणि इकडे ननंदबाई त्यांचं ब्लाऊज शिवण्यासाठी बसलेल्या होत्या आणि कियान त्यांना मदत करायला गेलेला. इकडे मटण शिजून घेतलेलं आणि मसालाही तयार करून घेतलेला होता, म्हणजे प्रिपरेशन सगळं करून घेतलेलं. म्हणलं चला आता फोडणी देऊन घेऊया. तर इथे तेल टाकून घेतलं, भरपूर असं तेल टाकून घेतलेलं आणि त्याच्यामध्ये मग टाकून घेतलं वाटण केलेलं. वाटणामध्ये काही नाही, धने घेतले होते, डाळवा घेतलेला, खोबरं घेतलेलं आणि घरगुती मसाला आहे आमचा ते घेतलेला, कांदा वगैरे काही घेतला नव्हता. सगळं छान असं लाल रंगावरती परतून घ्यायचं आहे, म्हणजे ऑलरेडी मसाला भाजलेलाच होता, त्याच्यामुळे जास्त काही परतायचं नाही. आणि त्याच्यामध्ये 4 चमचे आमचं घरगुती काळा मसाला टाकून घेतला, 1 पॅकेट मटन मसाला टाकला आणि पुदिना आणि कोथिंबीर टाकून घेतली. सगळं छान असं तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. छान मसाल्यांना तेल सुटलं आणि त्याच्यानंतर चिकनचं थोडंसं सूप टाकलं, कारण मसाला खाली लागत होता, पातेलं पातळ आहे त्याच्यामुळे. आणि त्यानंतर उकडून घेतलेलं मटण आहे ना शिजलेलं, ते पण टाकून घेतलेलं. मटण मी पहिल्यांदाच बनवत होते, खूप भीती वाटत होती, कारण मटणाचा वास पण मला जमत नाही, पण सासूबाईंनी शिजायला टाकलेलं होतं, त्याच्यामुळे म्हटलं चला आता करून घेऊया. मग टाकलं त्याच्यामध्ये आणि नंतर पाणी पण टाकून घेतली आणि मीठ वगैरे टाकून घेतलं आणि छान असं शिजू दिलं. अगोदर हाय फ्लेमवरती शिजून घेतलं आणि त्यानंतर लो फ्लेमवरती असं मस्त असं शिजून घेतलेलं. खूप टेस्टी झालेली होती भाजी आणि त्याचबरोबर चुलीवरच्या भाकरी खूप टेस्टी लागते बरं का असं. आणि गावाकडे खूप मस्त म्हणजे शेगडीवरच्या किंवा गॅसवरच्या भाकरीपेक्षा ना खूप टेस्टी लागते चुलीवरच्या भाकरी. आणि आमची anniversary होती, रडत पडत का होईना 4 वर्षे लग्नाला आमची पूर्ण झाली आणि हे 5वं लागलं आहे. दीदीने आणि त्यांनी सरप्राईज केलेलं. काही इच्छा नव्हती सेलिब्रेशन करण्याची, पण त्यांनी सरप्राईज दिलं आणि हे हार आणलेले, तर खूप लाज वाटत होती टाकायचे गळ्यामध्ये, नको नको म्हणत होते तरी टाका टाका बोलले, त्याच्यामुळे टाकलं शेवटी. आणि मग सगळ्यांनी असं छान असं सेलिब्रेट केलेलं. आणि कियानही बसलेला, कियानला केक खूप आवडतो, त्याचं पूर्ण लक्ष त्या केककडेच होतं, कधी कार्यक्रम होणार आणि केक खायला भेटणार असं त्याला वाटत होतं. सासूबाईंनी आमच्या दोघांचं औक्षण करून घेतलं, ओवाळून घेतलं.
आमच्या लग्नाचा वाढदिवस नेहमी हा गावाकडे सेलिब्रेट केला जातो, कारण दिवाळीच्या सीझनमध्येच आमचा बर्थडे येत असतो आणि त्यामुळे गावाकडेच आम्ही साजरा करत असतो. अगोदर सासूबाईंनी औक्षण करून घेतलं, त्यानंतर दीदीने केलं, ननंदबाईंनी केलं, सगळ्यांनी औक्षण करून घेतलं. आणि हा सुंदर असा चॉकलेट केक आणला होता भाऊंनी आणि मग सोनूला बोलवला आणि आम्ही चौघांनी मिळून केक कट केलेला.
नको वाटत होतं सेलिब्रेशन करायला, पण आता त्यांनी एवढं केलं होतं सगळं, त्याच्यामुळे सेलिब्रेट केलेलं. आणि त्यानंतर कियानला मग केक भरवला. तो तर वाटच बघत होता कधी केक कापणार आणि मला खाऊ घालणार. आणि त्यानंतर सासूबाई आल्या, त्यांनी सगळ्यांना केक खाऊ घातला. आणि छान असं ही साडी मला दिवाळीसाठी घेतली होती, पण ब्लाऊज वगैरे काही शिवून झालेलं नव्हतं, त्यामुळे दिवाळीच्या वेळेस मी काही घातली नाही. पण ननंदबाईने anniversaryसाठी मग मला ब्लाऊज शिवून दिला. आणि नंतर सासरे आले आणि म्हणताय इथे काय सुरू आहे. त्यांना वाटलं की ननंदबाईचा आणि त्यांचाच लग्नाचा वाढदिवस आहे. मग त्यांनी आम्हाला विश केलं. म्हणजे त्यांना काही एवढा इंटरेस्ट नसतो असं सेलिब्रेशन वगैरे करण्यामध्ये, पण बाकी सगळ्यांचा असतो. आणि कियान आमचा केकवरच तुटून पडलेला होता. सुंदर असं सेलिब्रेशन केलेलं. तर मंडळी, कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या आणि व्हिडिओ बघत राहा. बाय.